अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. उपास आहे, सोमवार व्रत आहे. त्याचबरोबर जर आपण पशुपती व्रत करत असाल तर मग उद्या कोणता उपास करावा? इटाळा असेल, मासिक धर्म असेल, काही सुतक असेल तर अशा वेळेस आपण सेवा करावी की करू नये? कुणाच्या घरामध्ये जन्म उत्सव साजरा करत नसेल, पाळणा हा हलवत नसेल तर पाळणा हा आपल्या घरामध्ये आणल्यावर कोणते आपल्याला शुभ परिणाम भेटणार आहे ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा. चला तर मग उद्या आहे Gokul ashtami आणि चौथा श्रावण सोमवार. त्याचबरोबर जर तुम्ही पशुपती व्रत करत असाल किंवा 16 सोमवार व्रत करत असाल मग कोणतं उपास आपलं घडणार आहे? तर सोमवार व्रत करत असाल तर आपल्याला फक्त अष्टमीचाच उपास घडणार आहे. जर संध्याकाळी आपण उपास सोडला तर आपलं सोमवार घडणार आहे. पशुपती व्रत करत असाल तर तुमचं पशुपती व्रतच घडणार आहे संध्याकाळी सोमवार सोडल्यावर. जर तुम्हाला अष्टमीचा उपास घडवायचा असेल तर आपल्याला उद्या सोमवारचं व्रत घडणार नाही, फक्त अष्टमीचंच व्रत घडणार आहे. तर अष्टमीचं व्रत हे वर्षातून एकदाच येतं, म्हणून आपण अष्टमीचं व्रत आणि सोमवारचं व्रत घडण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी जसं आपण नेहमीसारखं प्रत्येक सोमवारी जशी पूजा करतो भगवान शंकराची, रुद्राभिषेक, त्याचबरोबर शिवमूठ आहे, जवस अर्पण करायची आहे. भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन आपण जे काही पंचोपचार पूजा करतो, दूध दही न अभिषेक करून आपल्याला घरी यायचं आहे. मग आपल्याला जे काही आपण उपासाचं फराळाचं आहे, तिखट खाऊ शकता, फळं खाऊ शकता आणि संध्याकाळी आपल्याला भगर खाऊन उपास सोडायचा आहे. भगर खाल्ल्यानं बघा अष्टमी एकादशीसारखंच व्रत मानलं जातं, म्हणून अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला भगर खाऊन सोमवार सोडायचं असतं आणि भगर खाल्ल्याने आपल्याला अष्टमी व्रत घडतं. बघा आपल्याला वर्षातून अशा 24 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं अनेक विशेष अनेक असे महत्त्व असतात आणि वर्षातल्या अशा 2 एकादशी असतात की ते खूप थाटामाटाने साजरी केली जाते. एक एकादशी असते देवशयनी एकादशी आणि दुसरी असते देव उठणी एकादशी. ह्या वर्षातून 2 एकादशी जरी आपण व्रत केले तर पूर्ण 24 एकादशी व्रताचं पुण्य प्राप्त होतं.
समजा जर आपण Gokul ashtami व्रत केले तर आपल्याला पूर्ण 1 लाख एकादशी व्रत करण्याचं पुण्य प्राप्त होतं. म्हणून गोकुळ अष्टमी व्रत आवर्जून करावा. समजा तुम्हाला व्रत असो किंवा नसो, तुमच्या काही कारणाने किंवा तुमच्या घरामध्ये गोकुळ अष्टमीचं व्रत करत नसेल तरी काय हरकत नाही, पण काही नियम आहेत ते आपण जरूर पाळावे. व्रत काही आजाराच्या कारणाने सुद्धा होत नाही, काही वय झाल्यात त्याच्यामुळे सण होत नाही, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला व्रत करता येत नाही. अशा वेळेस फक्त व्रत नसेल तरी चालेल का? देव व्रत केल्यानेच पावन होतो का, प्रसन्न होतो का, असं नाही. देव फक्त आपले भाव पाहत असतात, आपली भक्ती पाहत असतात, आपले मन पाहत असतात. तर देव काही असं व्रत तुम्ही करा आणि व्रत नाही करा अशा ह्याच्यामध्ये काही भेदभाव करत नाही. देव सगळ्यांना समान दृष्टीने ते बघत असतात. म्हणून जर आपल्याला व्रत जरी नसेल तरीही पण ह्या नियम आवर्जून आपल्याला पाळायचे आहेत. म्हणजे जसं व्रत करून पूजा करतो, जर व्रत न करता सुद्धा तशीच आपल्याला पूजा करायची आहे. आपल्याला 12च्या आधी भगवान बालकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला दूध, दही, पंचामृत आणि अभिषेक करून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्यानं अभिषेक करून घेऊन स्वच्छ मूर्ती वगैरे आपल्याला पुसून घ्यायची आहे. आणि आपल्या घरामध्ये पाळणा असायलाच हवा. भगवान बालकृष्णासाठी एक नवीन पाळणा आपल्याला आणायचा आहे. बाजारातून आणा किंवा तुम्ही घरी बनवू शकता. समजा अगोदरचं तुमचं असेल तर तेच पाळणा आपल्याला वापरायचा आहे. आणि एका पाटावरती पाळणा च स्थापना करायची आहे आणि राधाकृष्णाची मूर्ती आवर्जून आणायची आहे उद्या. जर तुमच्याकडं असेल तर त्याच मूर्तीला स्वच्छ धुवून पुसून उद्या सजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक गाई आणि वासराचं मूर्तीसुद्धा आपल्या घरामध्ये असायलाच हवी. ते सुद्धा आपल्या पूजेमध्ये मांडायचं आहे आणि पाळणासुद्धा मांडायचा आहे. त्या पाळण्याला फुलं, हार छानपैकी असं सजून घ्यायचं आहे आणि एक छान नवीन वस्त्र त्याच्यामध्ये खाली अंथरायचं आहे. त्याच्यावरती भगवान बालकृष्णाची अभिषेक केलेली मूर्ती, त्याला अष्टगंध लावून घ्यायचा आहे, वस्त्र अर्पण करून घ्यायचं आहे, मुकुट, हार जे काही आपल्या घरात आहे त्या सगळ्या वस्तू भगवान बालकृष्णाच्या मूर्तीला अर्पण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला भगवान कृष्णाला जे काही नैवेद्य आपण बनवलेला आहे, सुंठवड्याचं बघा, धने, सुंठ आणि गूळ घालून आपण घरामध्ये सुंठवडा बनवत असतो. त्याचबरोबर लोणी, काला, दही आणि पोहे एकत्र करून आपल्याला भगवान श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवायचा आहे. असं काही नाही तुम्ही 36 भोग आज नैवेद्य दाखवा. फक्त आपल्या भक्तिभावाने भगवंताला फक्त पोहे दिले तरी प्रसन्न होतात, आपल्याला तर माहिती आहे.
ज्यावेळेस भगवंताला, भगवान श्रीकृष्णाला भेटायला सुदामा गेले होते, तर त्यांनी फक्त काय नेलं होतं? पोहे. तर त्या एका एवढ्याशा मूठभर पोहेने खाऊन भगवान श्रीकृष्ण संतुष्ट झाले होते. फक्त त्यांनी काय पाहिलं? केवढेसे पोहे पाहिले नाहीत, सुदामाचा भाव पाहिले, सुदामाची भक्ती, सुदामाचं समर्पण भाव, त्यांची करुणा भाव, हे पाहून सुदामाला जे नको होतं, त्यांच्या इच्छा नव्हती, ते सगळं काही त्यांना प्राप्त झालं. त्यासाठी कधीही भाव इम्पॉर्टंट गरजेचं आहे. भावना, आपली श्रद्धा आणि आपलं समर्पण भाव भगवंताप्रती हीच आपल्या भगवंताला आवडतं. आपण किती 36 भोगाचं प्रसाद दिलं तरीही आपल्या मनामध्ये भाव नसेल, आपल्या मनामध्ये कटुता असेल तर भगवान कधीही प्रसन्न होत नाही. तर जे काही आहे ते भगवंताला दाखवायचं आहे. जे काही आहे तेच दाखवून भगवंताला अनन्य भावाने शरण जायचं आहे. आणि भगवंताला बरोबर 12:39 भगवंताचं पाळणा आपल्याला हलवायचं आहे. आपल्या घरामध्ये छोटे मुलं असतील त्यांना हलवायला लावायचं आहे. भगवंताला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि तुळशीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. ज्यावेळेस आपण भगवंताचं पाळणा हलवू त्यावेळेस आपली तुळशीसुद्धा एवढी आनंदित होती, एवढी प्रसन्न होत असते. म्हणून तुळशीला पण तसंच भगवंताला जसं आपण सजवतो तशाच प्रकारे तुळशी मातेला पण आपल्याला सजून घ्यायचं आहे. तुळशी माता आणि भगवंत एवढे एकमेका दोघे प्रसन्न होतात. अशा विशेष पर्वावर, विशेष तिथीवर आणि अशा विशेष एका दिवसावरती माता तुळशी आणि भगवान श्रीकृष्ण हे दोघेही प्रसन्न होतात. आणि ह्या दोघेही प्रसन्न झाले तर आपल्या घरामध्ये बघा कोणतेही संकट येत नाही, कधीही दारिद्र्य येत नाही, कधीही घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. तर हे खूप महत्त्वाचा हा दिवस आहे श्रीकृष्ण बालकृष्ण जन्माष्टमीचा. त्याचप्रकारे उद्या तुळशी मातेला जल अर्पण करायचं नाही. तुळशी माता सुद्धा भगवंतासाठी उपास करत असते, निर्जला उपास करत असते. जर आपण तुळशी मातेला जल अर्पण केल्याने तिचे व्रत भंग होतात. म्हणून आपण उद्या फक्त मातेला हळदी कुंकू फुलं छान सजून घ्यायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, पण जल अर्पण केल्याने व्रत भंग होत असतं. म्हणून उद्या भगवंत तुळशी मातेला जल अर्पण करायचं नाही. आणि भगवंतासमोर बसून आपल्याला उद्या 12 पासून तर 1 वाजेपर्यंत विष्णुशास्त्र नामावली, विष्णुशास्त्राचं पाठ, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हे मंत्र जप करत आपल्याला भगवान बालकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा. अभिषेक म्हणजे तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, तुळशीचा अभिषेक करायचा आहे. आणि तुळशी ही आपल्या जो पूजाची तुळशी आहे त्याची तुळशी आपल्याला तोडायची नाही, तुळस आपल्याला विकत बाहेरून आणायची आहे. आणि त्याचबरोबर विष्णू व्यंकटेश्वर स्तोत्र, व्यंकटेश्वर स्तोत्राचं पाठन करायचं आहे, गीतेचं 15वा अध्यायाचं पाठन करायचं आहे, भगवंताची आरती करायची आहे, आपल्याला पाळणा म्हणायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आवर्जून करायचं आहे. आपण उपास करा किंवा करू नका. काही लोक म्हणतात की आम्हाला उपास नाही तर आम्ही भगवान कृष्ण जन्माष्टमी साजरी कसं करायचं, असं काही नाही. तुम्ही उपास करा किंवा करू नका, पण श्रीकृष्ण जन्माष्टमी ह्या अशा प्रकारे तुम्ही साजरी करा. सगळे लोकांनी 12 वाजेपर्यंत जागरण करा आणि भगवंताचं आपल्या घरामध्ये आगमन करा आणि त्यांचं आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी भगवंताला जे जे काही हवं आहे, जे काही आपण करू शकतो, भगवंताला प्रसन्न करू शकतो, त्या गोष्टी आवर्जून करा. ही माहिती शेअर करायची होती. कशी वाटली, आवडली असेल तर शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.